नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो. आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता एक छोटीशी क्लिप आहे जी मी कासुद्याला नांदखुर्द्याला गेलेली होती ना, तर तिथलं जे म्हणजे छोटासा व्हिडिओ आहे, जो काही व्हिडिओ आहे तो पहा आणि त्याच्यानंतर मग मला तुमच्यासोबत थोडंसं बोलायचं आहे. तर कोणत्या विषयावर म्हणजे तुम्ही ज्या कमेंट्स केलेल्या आहेत ना आतापर्यंत, ज्या काही कमेंट्स आलेल्या होत्या तुमच्या, मी म्हटलं आज बोलू उद्या बोलू, पण ते राहून जात होतं. तुम्ही मी कासुद्याला असताना पण काही प्रश्न विचारलेले होते, तर मग ते म्हटलं आता आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत ते बोलायचं आहे. तर व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत पाहत राहा. ठीक आहे. तर आजचा जो दिवस होता ना तिथं स्लॅब टाकायची गडबड होती खूपच आणि त्याचाच व्हिडिओ आज तुमच्यासोबत मी शेअर करणार.
हा.
पिशवी राहू दे हातात आणि पेढ्याचं बी राहू दे.
काय पिशवीमध्ये?
पिशवीमध्ये गंध, अक्षदा, अगरबत्ती.
हो, पेढे कुठे? हे काय पेढे इथं? इकडे देवपूजा पण आणलेली आहे ना. आम्ही चाललोय आता, स्लॅब टाकायची गडबड आहे आज आणि तिथं स्लॅबच्या इथं पूजा करायची, मग तिथं जातो.
काय शोधतोय? काय पाहिजे तुला रे? काय पाहिजे? पेढा तिथं कशाचं?
पेढा आता.
सगळं जट केलं जाय मग उचलायला. घेतला सगळं.
अक्कालाही पण घे.
तर इकडं स्लॅबचं जे मशीन आलेलं आहे ना, तर तिकडं पूजा करून घ्यायची होती आपल्याला, कारण घराच्या भिंती तर उभ्या राहून जातात, पण मग जे छत असतं ना त्याला म्हणजे खूप महत्त्व असतं, पण जेव्हा ते बनत असतं त्यावेळेला. आणि ते मशीनची पूजा न करता देवपूजा आई तिथं घेऊन आलेली. तिथं नारळ, विडा, पान सुपारी असं दिलं, फक्त मशीनवर पाणी टाकलं आणि देवपूजा तिथं मशीनवर ठेवली आणि देवपूजेचीच पूजा केली. आणि आता देवाला आहे ना पान सुपारी नारळाचा विडा वाहिला आणि तिकडे समोर दादा पण होते, बापू, अक्का, सगळेजणांना मग विड्याला हात लावण्यासाठी बोलवलं. आणि त्याच्यानंतर तिकडं घरामध्ये वरती स्लॅबच्या इकडं पण आम्हाला पूजा करून घ्यायची होती.
आहे ना, तर त्याच्यासाठी आधी तिकडं पूजा केली, आता वरती स्लॅबच्या इथं चाललोय पूजा करायला.
आणि आता मोठी आईसुद्धा आलेली होती इकडं पूजा करण्यासाठी. आणि म्हणजे स्लॅब आहे ना आबांचा टाकायचा होता, पण तिथं बापू, दादा, आबा हे पण सगळेजण आणि मोठी आई, अक्का आणि आई या पण तिघंजणी अशा म्हणजे खूप मस्तपैकी छान असं पूजा वगैरे केली. आणि सगळेजण बघत होते मग स्लॅब टाकायची गंमत की कसं चालू आहे काय असं, म्हणजे खूप बघू वाटतं ते. आम्ही पण तिथं थांबलो बराच वेळ आणि बघत राहिलो ती गंमत. ते लोक किती पटापट पटापट ते पटे ना ते <laughs> स्लॅबचे ते म्हणजे सिमेंट वगैरे असं ते मशीन कालवतं आणि मग ते वरती पाठवतात वगैरे असं. आणि सगळ्यांना आहे ना खूप जास्त टेन्शन पण होतं, कारण त्या पिरियडमध्ये पाऊस इतका चालू होता आणि त्या दिवशी नेमकं स्लॅब टाकायचं होतं. सगळ्यांना खूप टेन्शन होतं की पाऊस ना पडे तर बरं होईल बुवा असं म्हणून. इकडं ह्या दादा पण उभे आहेत इकडं आणि समोरच तिथं खुर्ची टाकून आजी पण बसलेल्या होत्या. आजी तर देवाची स्मरण करत होत्या गाठी की बाबा पाऊस नको पडू द्या देवा. <laughs> आणि म्हणजे कसं सुखरूप सगळं छान झालं, पाऊस काही पडला नाही आणि छानपैकी स्लॅब व्यवस्थित आपलावाला झाला. खूप टेन्शन होतं सगळ्यांना, कारण खूप पावसाचं वातावरण होतं, पण देवाची कृपा आणि पाऊस नेमकं त्या दिवशी बिलकुल पडला नाही. खरं तर हा स्लॅब आहे ना म्हणजे आजच्या पहिल्या दिवशी टाकणार होते, म्हणजे काल, आणि ते माणसांनी नाही म्हणून दिलं, आज काय आम्ही येत नाही म्हणे असं म्हणून. पण ते इतकं बरं झालं, म्हणजे आपण म्हणतो ना देव जे करतो ते चांगल्यासाठीच करतो. त्या कालच्या दिवशी जर स्लॅब पडला असताना काल एवढा भयंकर पाऊस पडला, त्याच्यामुळे सगळेजण म्हणत होते की बरं झालं काल स्लॅब पडला नाही. तर असं असतं आपण बऱ्याचशा गोष्टी अशा विचार करतो आपल्या आयुष्यात, आपल्याला हे पाहिजे ते पाहिजे, पण देवाने काहीतरी वेगळंच म्हणजे विचार करून ठेवलेला असतो की जे आपल्यासाठी चांगलं असतं, जे आपल्यासाठी बेस्ट असतं ना तेच आपल्याला भेटतं. आपण कितीही देवाजवळ हट्ट केला काही केला, पण देवावर आपला तितका विश्वास पण पाहिजे की देव जे करतील ते माझ्यासाठी चांगलंच असेल बुवा असं म्हणून. आणि शेवटी असा मस्तपैकी <laughs> स्लॅब पडला आणि पाऊस काही आला आणि त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित झालं. कालच्या दिवशी स्लॅब टाकणार म्हणून शामूदादाने सुट्टी घेतलेली होती, तो घरीच होता आणि आज नेमकं त्याला त्याच्या ऑफिसला जावं लागणार होतं, तो गेलेला होता. पण आहे ना लवकर त्याचे कामं पटापट आटोपून आहे ना तो दुपारीपर्यंत म्हणजे घरी येऊन गेला होता आणि फक्त त्याला व्हिडिओमध्ये शूट घ्यायचं राहून गेलं. <laughs> तर चला मग असं होतं आजची स्लॅबची स्टोरी. तुम्ही आज आहे ना स्लॅब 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 हा खूप वेळा ऐकला असेल हा शब्द, कारण आमच्या घरात तितकं चालूच होतं की स्लॅब टाकायचं आहे, पाऊस नको यायला असं म्हणून.
तर चला तुम्ही व्हिडिओ पाहिला की आईन त्यांच्या घराचा जो आहे ना आज स्लॅब टाकला वगैरे असं म्हणून. तर म्हणजे बऱ्याच दिवसाचा व्हिडिओ येतो, मी तर इथं कधीची आलेली, तुम्हाला मी मागे तसं बोललीसुद्धा, पण व्हिडिओज होते ना शुभांगीच्या लग्नाचे, म्हटलं आधी ते तुमच्यासोबत सगळे शेअर करून घेऊ. आणि मग आपलं डेली रुटीन माझं तसं चालूच आहे, फक्त शूट करत नव्हते मी, फक्त हे व्हिडिओ जे होते लग्नाचे ते एडिट करून करून तुमच्यासोबत शेअर करत होती. पण मग तिथं होती ना कसं झालं तेव्हा पण तुम्ही बरेचसे प्रश्न विचारले होते, तर
होती ना कासुद्याला, तेव्हा तुम्ही म्हणजे विचारले होते बरेचसे प्रश्न आणि ठराविक माझ्या लक्षात आहेत, जेवढे लक्षात आहेत तेवढ्यांचं मी उत्तर देते. ज्यांची काही प्रश्नांची मला आठवण पडली असेल तर त्यांनी मला पुन्हा विचारून घ्या. आणि तुम्ही म्हटले होते की शुभांगीच्या लग्नाबद्दल पण काही प्रश्न विचारलेले आहेत तुम्ही, तर त्यांचे पण आणि तिथं पण जे विचारलं होतं तेच आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर नावं तर मला आठवत नाही आता कोणी कोणी विचारलं होतं असं, पण मग जसं आठवतं तसं तुमच्यासोबत शेअर करते. काही ताईंची अशी कमेंट होती की तुझे दोघं भाऊ जॉबला आहेत का, तर आहेत, तर कुठे आहेत असं म्हणून. तर मोठा भाऊ माझा तलाठी आहे आणि लहाना भाऊ जो आहे तो मुंबई पोलीस आहे. आणि मोठा भाऊ पण आधी मुंबई पोलीस होता, नंतर तो एक्झाम वगैरे देत होता, त्याचं चालू होतं अभ्यास वगैरे, त्याच्यानंतर तो आता तलाठी झाला. तो पण व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केलेलाच आहे. आणि काही जणांनी विचारलेलं होतं तुझ्या दोघी भावांचे लग्न झालेले आहेत का म्हणे, तर दोघं भावांचे लग्न नाही झालेले, फक्त मोठ्या भावाचं झालेलं आहे शंभूदादाचं, आणि लहान्या भावाचं लग्न राहिलेलं आहे. आणि लहान्या भावाचं आता म्हणजे बघायला सुरुवात करायची, आता आधी घराचं काम झालं की त्याच्यासाठी पण आपल्याला म्हणजे स्थळं वगैरे बघायला सुरुवात करायची आहे. तर जमलं की तुम्हाला समजेलच आणि लग्नाचे व्हिडिओ तर तुमच्यासोबतच येतीलच. तर अजून जमलेलं नाही आहे, अजून बघायला पण सुरुवात केलेली नाही आहे, पण मग सांगा तुम्ही पण कुठं मुलगी असेल तर. बघू आता जेव्हा लग्न जमेल किंवा काय लग्नाचे व्हिडिओज वगैरे तुमच्यासोबत येतीलच. अजून काही बघायला सुरुवात केलेली नाही आहे, पण आता बायोडाटा त्याचावाला छापला आहे आणि आता म्हणजे करूच आपण सुरुवात लग्नासाठी त्याच्यावाल्या बघायला. कसं जमत वगैरे थोडा टाईम लागतो आपल्याला मनासारखं व्यक्ती मिळायला किंवा पसंती व्हायला वगैरे, असं थोडासा वेळ लागत असतो. तर एखाद वर्षात किंवा जमायला जर गेलं तर एका महिन्यात पण जमून जातं असं पण राहतं. तर बघू, तो व्हिडिओ तुमच्यासोबत येईलच, ते व्हिडिओ येतीलच लग्नाचे. आणि बऱ्याच जणांनी असं विचारलं होतं की ज्यांना माहिती आहे ना माझ्या मोठ्या भावाचं लग्न झालेलं आहे, त्यांनी विचारलं होतं की तुझ्या म्हणजे वहिनी दिसत नाही, कल्याणी दिसत नाही बुवा घरामध्ये, असं विचारलेलं होतं. तर कल्याणी का नव्हती, कारण तुम्ही ओटी भरायचा व्हिडिओ पाहिलाच होता कल्याणीचा. 7व्या महिन्याची ओटी भरल्यानंतर ती तिकडं माहेरी गेलेली आहे डिलिव्हरीसाठी, म्हणून मग ती दिसत नव्हती. आणि खूप जणांना माहिती आहे की कल्याणी प्रेग्नेंट आहे आणि तिचे आता दिवस भरले असतील वगैरे, तर त्या बऱ्याचशा ताईंनी पण विचारलेलं आहे की कल्याणी डिलिव्हरी झाली का असं म्हणून. तर अजून डिलिव्हरी झालेली नाही, एवढ्या 8-10 दिवसात वगैरे समजेलच काय होतं ते. अजून काही डिलिव्हरी झालेली नाही आहे, ते पण खूप ताईंनी विचारलेलं होतं. आणि अजून काय प्रश्न होते, हां आता शुभांगीबद्दल बरेचसे प्रश्न होते, त्याच्याशी रिलेटेड तुमचे जे प्रश्न आहेत ना त्याचे उत्तर मी देते आता. तर बऱ्याचशा ताईंनी विचारलं आहे की शुभांगीला कुठं दिलं आहे, तर शुभांगीचं मूळ गाव दुसरं आहे, मला वाटतं हातेड की असं काहीतरी आहे, पण ते जळगावला राहतात, तिथंच स्थायिक होते तिचे सासू सासरे वगैरे, तर तिथंच त्यांचं ते घर वगैरे मी तुम्हाला दाखवलं. कोणत्या एरियामध्ये ते काय मला सांगता येत नाही, कारण माझ्या आहे ना
कोणता एरिया किंवा कोणाचं नाव किंवा जे म्हणतो आपण फोन नंबर किंवा असं ते गोष्टी ना लक्षातच राहत नाही, मी विसरून जाते, पुन्हा पुन्हा विसरून जाते. <laughs> त्याच्यामुळे माझ्या म्हणजे ना मला साधं मेकअपला कुठं जायचं राहिलं ना ते सुद्धा मी विसरून जाते, मला नेमकं कुठं जायचं आहे. किंवा एखादी मेकअपची तारीख माझी ब्रायडलची बुक असते तर ती तारीख पण मी विसरून जाते. थोडं त्या बाबतीत माझा विसराळूपणा आहे, त्याच्यामुळे एरिया मला माहिती होता पण मला आता सांगता येणार नाही कुठला आहे ते. परत अजून विचारलेलं होतं की शुभांगीचं वय किती. मला वाटतं 25-26 असं शुभांगीचं वय आहे, कारण शिक्षण वगैरे होतात आणि मग त्याच्यानंतर तिने जॉब केलेला आहे, तिचं MSc computer झालेलं आहे, त्याच्यानंतर तिने शाळेवर पण जॉब केला. काही ताईंनी विचारलेलं होतं की शुभांगीचं वय किती आहे, वय जास्त वाटतं किंवा काय असं. तर जास्त वाटतं असं नाही, पण मग कसं आहे शिक्षण झालं तिचं आणि त्याच्यानंतर तिने 2-3 वर्ष जॉब केला आणि काही गोष्टी असतात की मनासारखं मिळेपर्यंत थोडासा टाईम लागतो, आपण शोधतो किंवा काय, आणि थोडंसं 1-2 वर्ष त्याच्यामध्ये पण वेळ जातो, पण मग खूप छान तिला मिळालेलं आहे. आणि काही ताईंनी असं पण विचारलेलं होतं की सेकंड मॅरेज आहे का म्हणून शुभांगीचं, पण मग <laughs> सेकंड मॅरेज नाही आहे, कोणाचंच नाही आहे सेकंड मॅरेज, त्यांचं पण पहिलंच लग्न आहे, शुभांगीचं पण पहिलंच लग्न आहे. पण मग तेच पुन्हा शिक्षण वगैरे होतात, जॉबला लागतो आपण, मग मनासारखा जोडीदार शोधायला एकमेकांना वेळ लागतो आणि त्याच्यामुळे मग कदाचित तुम्हाला थोडंसं वय त्यांचं जास्त दिसत असेल, पण मग तसं काही नाही आहे, त्यांचं दोघांचं पहिलंच लग्न आहे. आणि अजून काय विचारलेलं तुम्हाला काही आठवत नाही आहे. <laughs> तर मी अजून काय विचारलेलं होतं ते कदाचित मी विसरली किंवा मी तुम्हाला म्हणते की सांगते तुम्हाला नंतर सांगते, पण मग मी विसरून गेली आता. तुमचे कुणाचे प्रश्न राहिले असतील काही विचारायचे किंवा काय असेल ना, तर तुम्ही मला पुन्हा कमेंट करू शकता आजच्या व्हिडिओमध्ये आणि त्याचं मी लगेच तुम्हाला उद्या उत्तर देऊन देईल. कारण कसं होतं, मी तिकडं होती ना माहेरी, आणि तुम्हाला तर माहिती आहे माहेरी गेल्यावर माणूस किती आळसा होऊन जातं, काहीच करू वाटत नाही. तरी मी ह्या वेळेला माहेरी गेल्यानंतर व्हिडिओ माझे चालू ठेवले नाही, तर दरवेळी मी दरवेळी जेव्हा पण माहेरी जात होती ना तर मी इतकी सुस्तावून जात होती की व्हिडिओ पण बंद, सगळंच बंद असं करायची मी. पण मग ह्या वेळेला कमीत कमी मी व्हिडिओज चालू ठेवले, जे काय होतं ते शेअर करत होती तुमच्यासोबत. आणि चला मग एवढाच होता आजचा व्हिडिओ. आणि आजपासून आहे ना मी शॉर्ट व्हिडिओ टाकायला पण सुरुवात केलेली आहे. कधीचं चालू होतं माझं, खूप दिवसापासून चालू होतं की मी रोजचा एक शॉर्ट व्हिडिओ टाकेल, रेसिपी टाकेल किंवा काहीतरी असं म्हणून. असे ते नॉर्मल शॉर्ट व्हिडिओ तो आपण टाकतो, पण काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह शॉर्ट व्हिडिओ म्हणजे जसं की रेसिपी किंवा काय डेली मिनी व्लॉग असं काहीतरी टाकायची माझी खूप इच्छा होती. आजपासून सुरुवात केली खरं आता, पण मग बघू आता माझ्याकडून होईल असं तर वाटतंय मला, कारण रोजची एक नवीन रेसिपी शूट करणं आणि ती पण एडिट करून तुमच्यासोबत शेअर करणं, तर जमलं तर नक्कीच कंटिन्यू चालू ठेवेल आणि सांगेलच तुम्हाला पुढे व्हिडिओ येत राहतात तर मग कंटिन्यू राहील की नाही बुवा असं म्हणून.
आणि तुम्ही बऱ्याच जणांनी हे पण विचारलं होतं की तुझी गुड्डीताई दिसत नाही आहे व्हिडिओमध्ये, गुड्डीताई नाही दिसली, गुड्डीताई नाही दिसली. खूप जणांच्या कमेंट्स आल्या. माहेरी पण गेलेली होती तेव्हा पण तुम्ही विचारलं होतं की तुझी ताई नाही आली का माहेरी असं. तर काय झालं माहिती का, तिचं पार्लर आहे तुम्हाला पण माहिती आहे आणि पार्लरच्या तिच्या नवऱ्या बुक होत्या, त्याच्यामुळे मग ती मी जेव्हा गेलेली होती ना माहेरी तेव्हा काही नव्हती आणि आत्ता ती तिथे गेलेली आहे माहेरी. <laughs> आणि लग्नाच्या वेळेला पण काय झालं, शुभांगीच्या मेहंदीच्या दिवशी ती आली आणि हळदीच्या दिवशी पण तिचा मेकअप होता, नवरी घेतलेली होती. आणि कसं असतं ते नवरी आधी बुक झालेली असते, जबाबदारी असते. आणि दुसरी गोष्ट आपल्या म्हणजे पार्लरचं पण हे असतं, नाव असतं की बुवा ही नवऱ्या घेऊन घेते आणि कोणाला पण मेकअप करायला सांगून देते, असं पण होतं. त्याच्यामुळे मग तिने काय केलं, तिचा मेकअप करून मग ती रात्री आली होती. आणि लग्नाच्या दिवशी पण ती मेकअपला चालली गेली होती, तिच्यावाला जो नवरीचा मेकअप होता ना तिथं चालली गेली होती. आणि मग लग्न शुभांगीच्या लग्नाच्या टाळीच्या वेळेपर्यंत ती येऊन गेली होती. पण नेमकं मग मी तेव्हा तिला व्हिडिओमध्ये काही घेत म्हणजे माझ्याकडून व्हिडिओ काही तिचा घेतला गेला नाही की ताई आलेली वगैरे असं, म्हणून मग ती तुम्हाला काही दिसली नाही. पण मग ती सोबत आलेली होती शुभांगीच्या सोबत, आम्ही तिकडे गेलो होतो नवरदेव नवरीसोबत, तर तिथं तुम्ही बघितलंच असेल तिला, ती आलेली होती असं. आणि खूप जणांनी तुम्ही विचारलंय की तुझ्या ताईचं वजन कसं कमी झालं किंवा काय केलं तिने, तर मग ती आली असती तर तिच्यासोबत मी तुमची म्हणजे ना तिचीच मुलाखत घेऊन तिच्या तोंडूनच तुम्हाला ऐकवलं असतं मी की कसं वजन तिने कमी केलं किंवा किती महिन्यात केलं काय वगैरे असं. पण मग आमची अशी भेटच झाली नाही, असा वेळ पुरेसा वेळच आम्हाला मिळाला नाही, मोकळा वेळ, त्याच्यामुळे ते काही शूट घेता मला आलं नाही. नेक्स्ट टाईम जेव्हा आमची भेट होईल ना तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करेल की तिने एवढं वजन कसं कमी केलं किंवा कसा डाएट प्लॅन होता, कसा व्यायाम ती करत होती, सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. स्पेशल व्हिडिओ तुमच्यासोबत मी घेऊन येईल. पण मग ह्या वेळेला असं थोडंसं चालू होतं, तिच्या खूप साऱ्या नवऱ्या होत्या आणि माझ्या होत्या, तर मी माझ्या दोन नवऱ्या कॅन्सल करून दिल्या. माझी तब्येतच बरी नव्हती, तुम्ही पाहिलं, तर त्याच्यामुळे मग मी तिकडंच राहिली आईकडे, थोडासा आराम केला आणि तिकडच्या तिकडं लग्नाला जाऊन मग इकडं आली. तर आता चालू आहे आपलं पार्लरचं रोजचं, म्हणजे माझे जे सगळे जेवढ्या दिवसांपासून पार्लर बंद होतं ना तर ते सगळे क्लायंट्स थांबलेले होते माझे, ताई तुम्ही नाहीत ना आम्ही कुठंच जात नाही म्हणून तुम्ही आल्यावरच पार्लरला येऊ असं म्हणून. आली त्या दिवसापासून म्हणजे खूप बिझी होती, सगळे जे येत होते फेशियल वगैरे सगळ्यांचे जे बाकी होते आयब्रोज वगैरे, तर त्या सगळ्या ताई चालू होत्या. आता मागच्या 7-8 दिवसापासून 8-10 दिवसापासून चालू आहे म्हणजे पार्लर. आणि आता आणखीन वटसावित्री येते पुढे, तर त्याच्यासाठी पण पार्लरमध्ये गर्दीच राहील. तर आजचा मला तसं डेली व्लॉग जर होतो, आपलं डेली रुटीन राहतं ना, ते शूट करायचं होतं, पण मग <laughs> राहून गेलं. तर म्हटलं चला आता सुरुवात करावी लागेल आणि डेली तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावे लागतील गड्या. आणि बस मग एवढाच होता आजचा व्हिडिओ. अजून काही तुम्हाला विचारायचं असेल किंवा माझ्याकडून सुटलं असेल कोणाला काही सांगायचं किंवा काय, तर ते तुम्ही मला नक्की कमेंट करा, तुमच्यासोबत मी ते नक्कीच शेअर करेन, ठीक आहे. आणि हो, बऱ्याच जणांनी ड्राय स्किनसाठी पण विचारलेलं आहे खूपच, तर फेशियल किंवा स्किन केअर वगैरे त्याच्यासाठी पण मी स्पेशल व्हिडिओ आणणार आहे. तर चला मग एवढाच होता आजचा व्हिडिओ आणि पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.